गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर मग आज बनवूया आपण इडलीचा स्पेशल नाश्ता. आता यावर टाकूया आपण बटाट्याची चटणी. आजचा नाश्ता जर तुम्हाला आवडला तर मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. पुन्हा यावर थोडं थोडं मिश्रण टाकूया. नंतर यावर टाकूया आपली हिरवी चटणी. खोबरं, डाळ्या, शेंगदाणे, हिरवी मिरची तुम्हाला तर माहीतच आहे, ती चटणी ती बनवली आहे. पुन्हा त्यावर टाकूया इडलीचं मिश्रण. इडलीच्या मिश्रणाने कव्हर करूया. चला तर आपण आता इडली पात्रात ठेवूया. बघा, आलूची चटणी आणि हिरवी चटणी भरलेली आपली इडली झाली तयार. आता यावर आपण फोडणीचं तेल टाकूया. बघा, फोडणीचं तेल इडलीवर टाकलेलं आहे आणि कोथिंबीर. आपली ही डिश झाली आहे तयार.
कशी वाटली इडली मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आता जो दुसरा प्रकार आहे इडलीचा, त्यामध्ये आपलं जे मिश्रण इतकं शिल्लक आहे त्या मिश्रणामध्ये आपण पुन्हा किंचित थोडं मीठ टाकूया. आधी टाकलंच आहे पण किंचित टाकूया. आणि त्यात टाकूया आता टमाटर बारीक कट केलेला, एक छोटा टमाटर घेतला आहे. अर्धी काकडी घेतली आहे छोटी, छोटा पीस, त्याचे बारीक बारीक कट केले आहे. एक छोटा कांदा, नंतर दोन छोट्या हिरव्या मिरच्या कट केल्या आहेत. छोटा गाजरचा पीस कट केला आहे. थोडे हिरवे वाटाणे घेतले आहे आणि थोडी पत्ताकोबी बारीक कट केलेली आहे. आता हे सर्व एकत्र करूया आणि छान मिश्रण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. बघा, सर्व मिक्स झालं आहे छान. चला तर आता इडली पात्र टाकूया. बघा, आपली इडली झाली तयार. चला तर आता कट करूया आणि मसाला इडली बनवूया. इडली आपली कट करून झाली आहे, असे पीस केले आहे सर्व. चला तर आता फोडणी देऊया. टाकूया बटर. नंतर टाकूया मोहरी.
टाकूया जिरे, कढीपत्ता, हळद, मिरची पावडर, नंतर टाकूया आपण कट केलेली इडली. नंतर थोडं मीठ, 5 मिनटं बटरमध्ये फ्राय करूया छान. नंतर शेवटी टाकूया यावर थोडा चाट मसाला आणि मिक्स करून घेऊया. चला तर मग प्लेटमध्ये काढूया.
आता यात टाकूया कोथिंबीर. चला तर आता प्लेटमध्ये काढूया. बघा, आपली मसाला इडली झाली तयार. आता यात 3 चम्मच मैदा घेतला आहे, थोडी मिरची पावडर, थोडं मीठ आणि थोडं पाणी टाकूया आपण यात आणि छान घोळ तयार करून घेऊया. आता यात टाकूया आपण इडलीचे पीस. आता हे जे ब्रेड क्रम्स आहेत यामध्ये डीप करूया असं. आपल्याला इडलीचं क्रंची मंचुरियन बनवायचं आहे, त्यामुळे आपण हे आता छान क्रिस्पी तळून घेऊया. अशा प्रकारे आपण छान डीप फ्राय करून घेऊया. छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करूया आपण.
चला तर सर्व फ्राय करून घेऊया आपण आधी. एकदम साधा आणि सिंपल मी इडलीचं मंचुरियन घरी बनवत आहे. जे आपल्या किचनमध्ये अवेलेबल आहेत त्यातच आपण बनवूया. हे बघा, इडलीचे पीसेस कसे क्रंची झाले आहेत. चला तर मग आधी टाकूया लसूण आणि अद्रक, बारीक कुटून घेतला आहे. नंतर कांदा, एकदम साधा आणि सिंपल बनवलेला आहे. जास्त काही सॉस वगैरे मी यूज केलेले नाही आहे. नंतर यात टाकूया गाजर. गाजर कट केला आहे मी. आपल्या आवडीनुसार आपण भाज्या ॲड करू शकतो. नंतर टाकूया काकडी, कट केली आहे मी बारीक. गॅसची फ्लेम कमी ठेवूया. नंतर यात टाकूया हिरवे वाटाणे. नंतर यात टाकूया पत्ताकोबी, कट केली आहे. या भाज्या 5 मिनटं आपण जरा फ्राय करून घेऊया.
नंतर यात टाकूया थोडं मीठ. आता यात टाकूया कांद्याची पात. आता यात टाकूया 1 चमच मिरची पावडर. नंतर यात टाकूया टोमॅटो केचप 2 चम्मच. एकदम साधे आणि सिंपल पद्धतीने आपलं मंचुरियन तयार आहे. आता यात टाकूया आपण इडलीचे पीसेस. यावर नंतर टाकूया थोडं चिली फ्लेक्स. बघा, तयार झालं आपलं क्रंची इडली मंचुरियन. चला, आता गॅस बंद करूया, प्लेटमध्ये सर्व करूया आता. बघा, आजचा नाश्ता झाला आहे आपला तयार. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.